हाय हॅलो सगळ्यांना, मी सुवर्णा तुमचं स्वागत करते सुवर्ण विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सगळ्या, मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आजच्या डेली व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे की अख्खा मसूर मसाला घरी कसा बनवायचा, अगदी ढाबा स्टाईल टेस्ट लागते असा. तर चला तर मग पाहूया रेसिपी. तर एक वाटी मसूर घेतलेला आहे मी, अख्खा मसूर, आणि तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यानंतर कोमट पाणी करून एका बाउलमध्ये भिजवायला ठेवला आहे. भिजल्यानंतर आपण त्याला कुकरला थोडंसं मीठ टाकून शिजून घेणार आहे, म्हणजे मी घेतलेला आहे ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर कढई ठेवायची आहे तापायला आणि दोन तमालपत्राची पानं, एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा, ते थोडं फ्राय झालं की जिरी मोहरी टाकायची. आणि मग दोन कांदे घेतले चिरून, ते ब्राऊन व्हायला लागलेले आहेत. मग त्याच्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, कच्च्या टोमॅटोची, ती टाकायची आहे. पण थोडासा कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मसाले टाकायचे, घाई करायची नाही. टोमॅटो आपण कच्चं घेतले त्यामुळे ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, जेणे की त्याचा आंबटपणा गेला पाहिजे. आणि ते फ्राय झाल्यानंतर आपण मसाले कोणते कोणते टाकणार आहे, तर एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरचा मसाला आहे आणि एक चमचा लाल तिखट आहे. तुमच्या तुम्ही किती तिखट खाता त्याच्यानुसार तुम्ही तिखट ॲड करू शकता. आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि मग हे उकडून घेतलेला मी अख्खा मसूर टाकते बघा. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे, पण मीठ टाकताना लक्षात ठेवा की आपण आधी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे शिजवताना, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच टाका, नाही तर भाजी खारट होऊ शकते. आणि हे बघा, भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मस्त कोथिंबीर पेरून द्यायची आणि खूप छान लागते टेस्ट. तुम्हाला पाहिजे तेवढं म्हणजे पातळ घट्ट तुम्ही करू शकता, पण ही भाजी मी माझ्या मुलांच्या डब्यांसाठी बनवते, त्यामुळे मी थोडीशी घट्टच बनवणार आहे. तशी तरी थोडीशी पातळ असते भाजी, म्हणजे गावाकडे नाही का म्हणतात अंगापुरता रस्सा करायचा भाजीला, तसं. आणि मग त्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हे बघा, मी अशी घट्ट भाजी बनवलेली आहे. आणि चला तर मग या जेवायला कांदा वगैरे घेतलेला आहे मी. कशी वाटते भाजी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. चला तर मग टाटा, बाय बाय.